गोरक्षणाच्या नावाखाली राज्यात मोठी लॉबी सुरू, सरकारने कारवाई न केल्यास आम्ही पोलीस स्टेशनसमोर छावण्या उभारू, SADABHAU KHOT. गोरक्षणाच्या नावाखाली राज्यात मोठी लॉबी सुरू आहे, याचे कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत, शेतकऱ्यांना याचा त्रास होतो आहे. सरकारने याबाबत लक्ष घालून कारवाई करावी. यावर कारवाई केली नाही तर पोलीस स्टेशनसमोर आम्ही जनावरांच्या छावण्या उभ्या करू, असा थेट इशारा रयत क्रांती संघटनेचे प्रमुख SADABHAU KHOT यांनी दिला आहे. गाई म्हैशींमध्ये राहून आमची माय बहीण बाप शेण दूध काढतो आणि हे गोरक्षक म्हणणारे मोठमोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमधून धंदा करत आहेत. सरकारला माझी विनंती आहे की बाबा, शेतकऱ्यांचा व्यवसाय अशाने मरून जाईल, गाड्या अडवल्या जातात, त्यांना मारलं जातं, त्यामुळे यावर कारवाई करा. याबाबत मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार असल्याचं SADABHAU KHOT यांनी म्हटलंय. थारसारख्या कॉर्पोरेट गाड्यांमधून काही लोक पुण्या मुंबईवरून येतात आणि आमच्या गोरक्षणाचं काम करत असल्याचं सांगतात. गोरे गुंठे असतात, तुम्हाला कळत नाही. शहरात कुत्री मांजर बघितलं, यांच्याकडे काही गुंठे कुठून आले? मुख्यमंत्र्यांशी आम्ही चर्चा करू. मात्र जे शेतकरी नेते माझ्यावर टीका करत आहेत त्यांना या बैठकीमध्ये बोलून यावर त्वरित उपाय करावा. आता गोशाळेत जाणार आहोत. काल पोलिसांच्या समोर पंचनामा केला, तिथे एकही जनावर न जनावर नव्हतं. तेच पोलीस पुन्हा म्हणतात सात जनावरं होते. आज परत पोलिसांना सांगितलं आमचे एकवीस जनावरं आहेत, त्यामुळे कोणीतरी त्यांना पाठीशी घालतंय हे दिसतंय, असंही SADABHAU KHOT यांनी म्हटलंय.
मध्ये शेतकरी देशी गायला गोमाता मानतो, खिलारी गायला गोमाता मानतो, तो विकत नाही बिचारा. परंतु आता राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्याच्या आडोशानं शेतकरी दुधाळ जनावरं सुद्धा विकायला गेला तर वाहनं फोडली जातात, पोलीस स्टेशनला जनावरं जमा केली जातात, म्हैशी जमा केल्या जातात. आणि एकदा का पोलीस स्टेशनला ती जनावरं जमा झाली की मग ती जनावरं गोशाळेमध्ये जमा होतात आणि मग गोशाळा त्याला दिवसाला पाचशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये असा चार्ज आकारते. आणि न्यायालयाचा निकाल जर वर्षानं दीड वर्षानं आला तर तो शेतकरी किंवा तो व्यापारी ते जनावरं मागं घेऊन जाऊ शकत नाही. काही गोशाळा या राज्यामध्ये फार चांगल्या आहेत. अगदी कन्हेरी मठाला कोल्हापूरला आमच्या काडसिद्धेश्वर महाराजांनी चालवलेले गोशाळा चांगली आहे. मी आता द्वारकाधीश गोशाळा फुरसुंगी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दहा म्हैशी आणि अकरा म्हैशी सॉरी आणि दहा पाडशे अशी एकवीस जनावरं इथं जमा केलेली आहेत. आणि हे जनावरं बघायला मी ऑन the spot आलेला आहे. दुर्दैव असं की यातली एकही म्हैस या जागेवरती नाही, एकही पाडसं इथं नाही. न्यायालयानं तर आदेश दिलेला आहे, मुद्देमाल शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावा. आम्ही आता मुद्देमाल न्यायला आलोया की बाबा न्यायालयाचा आदेश आहे, पोलीस आमच्या बरोबर आलेले आहेत, आम्हाला आमच्या गाय आमच्या म्हैशी द्या आणि म्हैशींचे पाडसं द्या. तर आज इथं एकही म्हैस नाही, एकही पाडसं नाही. या गोशाळेमध्ये एवढी दलदल आहे, इथल्या जनावरं चिखलामध्ये राहत आहेत आणि निश्चित गोशाळेच्या माध्यमातून सुद्धा या राज्यामध्ये एक मोठं रॅकेट चालवलं जात आहे की अशी जनावरं पोलीस स्टेशनला आणायची, परत गोशाळेत जमा करायची, परत त्याला भाडं लावायचं आणि परत ती जनावरं लंपास करायची, बाहेर विकायची. हे एक मोठं रॅकेट आहे आणि हे रॅकेट कुठंतरी फोडलं पाहिजे. मी आयबन लोकमतचं आणि विलासजी तुमचं या राज्यातल्या लाखो शेतकऱ्याच्या वतीनं खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतो की या जि जिव्हाळ्याचा प्रश्न तुम्ही लावून धरला आणि खेड्यापाड्यातल्या गोट्यामध्ये शेणामुतामध्ये हात असणाऱ्या माझ्या शेतकऱ्याला तुम्ही न्याय देताय. ही भूमिका खऱ्या अर्थानं कौतुकास्पद, अभिमानास्पद आहे. ही मातीचा सन्मान करणारी ही बाब आहे आणि निश्चितपणानं सरकारनं याकडं आता तरी डोळं उघडावं. मी आदेश घेऊन आलो इथं, न्यायालयाचा आदेश घेऊन आलोय. मला पोलीस स्टेशनमध्ये एक पोलीस अधिकारी सांगायला लागले सगळ्या गायी तिथं आहेत, सात गायी तिथं आहेत. म्हणजे ही किती मोठी साखळी खऱ्या अर्थानं निर्माण झालेली आहे आणि साखळी हा शेतकरी तोडणार कसा? हातबल झालाय शेतकरी खरं बघितलं तर. आणि म्हणून मला वाटतं की मायबाप सरकार हो, तातडीनं राज्यातल्या शेतकरी नेत्यांची बैठक लावा, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि गोपालकाला वाचवा, हा दूध धंदा वाचवूया. अनेक तरुणाच्या हाताला काम दिलं जातं. मी इथं बघितला व्हिडिओ, ह्या म्हैशी ज्यावेळी पोलीस स्टेशनला आणल्या त्यावेळी त्याच्याकडे पैसे मागण्यात आलं, बिचाऱ्याकडे पैसे नव्हतं आणि म्हणून त्याला जनावर हा सारखा मारला. अरे एवढं तुम्ही मारलं, हे आता न्यायालयानं सांगितलं ह्या म्हैशी शेतकऱ्याच्या आहेत, अधिकृत विकलेल्या आहेत, ह्या कापायला विकलेल्या नव्हत्या, ह्या दुभत्या म्हैशी होत्या, ह्या परत द्या. मग तुम्ही एवढा छळ का मांडला रे बाबा, का मारलं तुम्ही? ह्याचं काही उत्तर आहे का? आणि म्हणून निश्चितपणानं.